नमस्कार बहीण भावांनो, आता आम्ही चाललोच नाही नैतिकचे केस कापायला. नैतिक, हे झाडू ठेव, इकडं बघ. ऐ ऐ, इकडं बघ नैतिक, चल आता जायचं ना आपल्याला. त्याची आता तयारी केली, मी पण तयारी केली, त्याची पप्पा तयारी करते. आता आम्ही चाललो. त्याचे केस खूप वाढलेत, म्हणजे इतके वाढले नाहीत पण ते चांगलं नाही दिसत. आणि आता उन्हाळा पण खूप ऊन होते, म्हणजे गरम होते ना, ऊन पडायला लागले, म्हणून आता आम्ही चाललो. आता तिथं काय माहिती केस कापताना रडतोय का काय. आता रडत होतो, मागच्या वेळेस केस कापले होते तर रडला होता, पण आता बघू रडतोय का.
चल.
चला आता तिथे गेल्यावरच बघू रडतोय का काय. पिलू पिलू इकडं बघ, केस काप केस ते. बाय. आम्ही आत्ता चालू घरी. नैतिकचे केस कापले. नैतिक केस दाखव, केस इकडं बघ. हे बघा केस कापले नैतिकचे, स्टाईल केली मस्त. त्यांनी आम्हाला म्हणजे तिथं मला शूटच करून दिलं नाही. खूप रडला, इतका रडला लय म्हणजे लय रडला, म्हणून त्यांनी काय मला व्हिडिओ काढायला जमलीच नाही. खूप रडत होतं तिथं. मी पण धरलं, त्याच्या पप्पांनी धरलं, त्या हात आणि मान हलवत होता ना, तर ते म्हणले की नाही का धरून ठेवा नाही तर लागल म्हणून. पण आता छान मस्त कापलेत, भारी वाटते आता एकदम. नैतिक इकडे ये, दाखव केस कापलेली इथे ये. फ्रुटी, त्याला फ्रुटी दिली, त्याला फ्रुटी आवडती, तो रडते म्हणून त्याला फ्रुटी दिली. इकडे या, या बघ, या बघ, या बघ, केस दाखव, केस कापलेले. इकडे इकडे ये, छान छान. चला, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.